नमस्कार, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला आज ना ही बघा घोसाळ्याची भाजी दाखवणार आहे आणि ती भाजी ना मी गुजराती पद्धतीत दाखवणार आहे तुम्हाला. आता ही घोसाळी आहेत ना, ही साफ करून घेऊया आपण. हे बघा, आता ह्याची ना हे कोवळे आहेत बघा, किती छान घोसाळी आहेत. त्याची सालं काढून घेते मी. हे बघा, हे बघा घोसाळी मी चांगली सोलून घेतलेली आहेत. आता ही बारीक कापून घेते, जास्त बारीक नाही कापायची, कोवळे आहेत ना, जास्त बारीक नाही कापून घ्यायची. हे बघा अशी कापून घ्यायची. हे बघा साफ कोवळे आहेत बारीक एकदम. याला ना घोसाळी पण बोलतात, पारोशी बोलतात आणि गिलके पण बोलतात. पण याची भाजी छान होते. अशा पद्धतीने तुम्ही करा, मस्त होते भाजी बघा. हे बघा घोसाळी मी कापून घेतलेली आहेत. आता आपण ना मसाला बनवू याच्यासाठी, फोडणीसाठी. हे बघा मी लसूण घेतलेली आहे, कारण ना ह्या गुजराती भाजीला ना लसूण जास्त लागतो ना, म्हणून मी लसूण घेतलेली आहे बघा एवढी. आता ही लसूण ना मी चांगली कुटून घेते. याच्यामध्ये मी जिरं पण टाकते. हे बघा जिरं घेतलेले अर्धा चमचा, ते पण टाकणार आहे, कारण हे फोडणीसाठी पाहिजे ना, म्हणून मी हे चांगले कुटून घेते. आणि हा बघा मी खलबत्ता घेतला आहे, कसा आहे तो कमेंट करून नक्की सांगा, छान आहे ना. आता मी हे कुटून घेते. हे बघा लसूण आणि जिरं मी कुटून घेतलेले आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी आमचं मालवणी मसाला टाकणार आहे. हा बघा मालवणी मसाला हा टाकते मी चवीनुसार, कारण घोसाळे कमी आहेत ना, मग जास्त तिखट होईल ना, म्हणून हे बघा एक चमचा टाकलेला आहे मी. हे बघा आता हे मिक्स करून घ्यायचं. आता हे मी कुटून घेते. हे बघा अशी कुटून घ्यायची. बघा मी कशी कुटून घेतली आहे, कारण आपल्याला गुजराती भाजी बनवायची आहे ना, म्हणून अशी बनवायची आपण. हे बघा, हे बघा तेल टाकलेलं आहे आणि तेल जरा ना मी जास्त टाकलेलं आहे, कारण ही भाजीला ना तेलच जास्त लागतो. आणि हा बघा मी मसाला कुटलेला आहे ना, हा मसाला टाकते. हे बघा चांगलं हलवून घ्यायचं. आता मी ह्याच्यामध्ये घोसाळी टाकते. बघा किती छान मसाला झालेला आहे. आणि बघा ही आपण कापून घेतलेली घोसाळी.
याच्यामध्ये पाणी वगैरे काही वापरायचं नाही, आपण अशीच तेलामध्ये शिजवून घ्यायची वाफेवर. हे बघा, परतून चांगली घेतलेली आहे मी. आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं मी आलं लसूण पेस्ट टाकते, हे बघा थोडीशी, आणि हळद टाकते, बघा गरम मसाला टाकते अर्धा चमचा, मीठ टाकते चवीनुसार. चांगली परतून घेते. हे बघा, मी 2 मिनटं झाकण ठेवते. हे बघा, आता मी झाकण काढते. बघा किती भाजी छान झालेली आहे बघा, एक नंबर भाजी झालेली आहे. आता मी याच्यामध्ये शेव घालते. हे बघा, मी ना 2 शेवची पॅकेट घेतलेली आहे. तुमच्याकडे जर ना साधी शेव असली ना तरी पण चालेल. आता माझ्याकडे ती नाही आहे म्हणून मी आलू शेव आणलेली आहे ही. आता ही मी टाकणार आहे त्याच्यामध्ये आणि भाजी खायला घ्यायची लगेच. शेव टाकल्यानंतर लगेच भाजी खायला घ्यायची. ही बघा भाजी आता तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये मी शेव टाकते आणि बघा तुम्ही अशी भाजी करून आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा. हे बघा, मी आता शेव घालते. एक नंबर झालेली आहे भाजी बघा. आणि अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, साधी सोपी पद्धत आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही करा आणि बघा किती छान लागते. जे खाणारे नाहीत ना घोसाळ्याची भाजी ते पण खातील बघा. बघा भाजी तयार झालेली आहे. ही बघा घोसाळ्याची भाजी गुजराती पद्धतीत मी बनवलेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा
आणि सबस्क्राईब करा.
आणि अशा पद्धतीत तुम्ही बनवून बघा, एक नंबर होते. आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली ती. चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.